भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला गीतेमध्ये सांगतात, भूतकाळ आणि भविष्यकाळाची चिंता करणे निरर्थक आहे. वर्तमान हे सत्य आहे. जेव्हा तुम्ही गोंधळलेल्या स्थितीत राहता आणि काहीही समजत नाही, तेव्हा सर्व काही भगवंतावर सोडा आणि फक्त तुमचे कार्य करा. परिस्थिती कितीही वाईट असली तरी वेळ सर्वात शक्तिशाली आहे हे ध्यानात ठेवा. वेळ चांगली असो की वाईट, वेळ ही निघून जातेच. जन्ममृत्यूचे हे चक्र सतत चालूच राहते. काही पुण्यवानांना मोक्ष मिळतो तर काही जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकतात. तर भगवानसुद्धा आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करतात. 15 दिवस पांढरे वस्त्र धारण करून भगवानसुद्धा आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करतात. पन्नाचे पितृ तर्पणासाठी सनातन हिंदू धर्मामध्ये खास महत्त्व आहे. जी व्यक्ती आपल्या पूर्वजांच्या मृत्युतिथीनुसार तर्पण करतात त्यांना पितरांचा आशीर्वाद मिळतो व पितृ प्रसन्न होऊन त्यांना आशीर्वाद देतात. त्यांच्या जीवनातील सर्व अडचणी दूर करतात ही मान्यता आहे. मानवासारखेच भगवान श्रीकृष्णसुद्धा देशामध्ये पन्ना येथे दरवर्षी भगवान जुगल किशोर पांढरे वस्त्र धारण करून आपल्या पूर्वजाचे तर्पण करतात. पन्ना जिल्ह्यात पितृपक्षास खूप महत्त्व आहे, कारण येथे मानवासारखेच भगवान जुगल किशोर सरकारसुद्धा आपल्या पूर्वजासाठी पांढरे वस्त्र धारण करून अदृश्य रूपामध्ये तर्पण करतात. मंदिराचे पुजारी म्हणतात की भगवान जुगल किशोर पितरांना तर्पण करून अर्घ्य देतात. ही प्रक्रिया मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये पंडिताकडून पूर्ण केली जाते. हे भाविक पाहत नाहीत आणि या श्राद्ध पक्षामध्ये भगवान जुगल किशोर पांढऱ्या पोशाखात असतात. त्यांच्याजवळ पूजेचे साहित्य मांडले जाते. पूजेची सर्व साधन सामुग्री ठेवलेली असते. भगवान जुगल किशोर सरकार आपल्या पूर्वजांना पांढरे वस्त्र धारण करून तर्पण करतात. ही परंपरा बऱ्याच वर्षापासून चालत आलेली आहे. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून पितृपक्ष चालू होतो आणि सर्व पितरी अमावस्येला या दिवशी पितृपक्ष संपते. पृथ्वीच्या वर 14 लोक आहेत आणि या 14 लोकांमध्ये एक पितृलोकसुद्धा आहे. या 16 दिवसामध्ये पितृ पृथ्वीवर येतात, त्यास पितृपक्ष म्हणतात. अशावेळी पितरांना त्यांचे वंशज पाणी व भोजनाची व्यवस्था करतात. त्यामुळे पितरांना मोक्षाची प्राप्ती होते.
पितरांना मोक्ष मिळवून देणे हे त्यांच्या वंशजाचे एक पुण्याचे काम आहे व ते कितीतरी पटीने महान आहे. त्याचप्रमाणे या पितृपक्षामध्ये गाईला नैवेद्य चारावा. मीठ न घालता एक चपाती करून गाईला खाऊ घालावी. गाईची पूजा करून गाईला नमस्कार करावा. तसेच कुत्र्याला साखर घालून एक चपाती करावी व ती चपाती कुत्र्याला खाऊ घालावी. कुत्र्याला नमस्कार करावा. कुत्रा हे काळभैरवाचा सोबती मानला जातो. कुत्र्याला खाऊ घालणे हे पुण्याचे काम आहे. खंडोबापुढे तसेच दत्तापुढेही कुत्रे असतात. त्यामुळे या पितृपक्षामध्ये कुत्र्यालाही नैवेद्य द्यावा. तसेच मुंग्यांनाही साखर ठेवावी. कावळ्याला घराच्या अंगणात किंवा घराच्या छतावर दक्षिण दिशेस दही भाताचा नैवेद्य ठेवावा. मृत्यूनंतर पुनर्जन्म तिसऱ्या प्रकारचा आहे. काही पुराणामध्ये असा उल्लेख आहे की व्यक्ती मृत्यूनंतर चंद्रलोकामध्ये जातात आणि आपल्या कर्मानुसार कीटक, पशु, पक्षी अथवा मानव रूपामध्ये परत पृथ्वीवर जन्म घेतात. तर दुसरे काही मृतक देवयानाबरोबर अग्निलोकामध्ये जातात. काही पुण्यवान आत्मे देवलोकामध्ये जातात आणि काहींना मोक्ष मिळतो. हे त्यांच्या त्यांच्या कर्मानुसार निश्चित असते. काही व्यक्ती अशा असतात की त्यांचा जीव घरातल्या धनामध्ये, पैसा पाण्यामध्ये, तसेच घरातल्या व्यक्तीमध्ये इतका गुंतलेला असतो की त्या मोहाने ग्रसित होतात व त्या प्रेत योनीमध्ये जातात. तर त्या प्रेत योनीमध्ये गेल्यामुळे त्यांनासुद्धा स्थूल मानवी शरीरासारखीच तहान भूक असते. मग प्रेत योनीपासून त्यांची मुक्तता करून पितृलोकामध्ये जाण्यासाठी पिंडदान करणे आवश्यक असते. त्यामुळे आत्म्याचा पितृलोकात जाण्याचा मार्ग सोपा होतो. पितृपक्षामध्ये पितरांचे तर्पण व श्राद्धादी कार्य केल्यामुळे पितरांच्या आत्म्याला शांती मिळते आणि अशा प्रकारे हे पितृपक्षामधले कार्य जर केले तर पितृ संतुष्ट होतात आणि आपल्या वंशजांना आशीर्वाद देऊन त्यांच्या अडीअडचणी कमी होतात. अशा प्रकारे ह्या पितृपक्षाचं महत्त्व आहे. तसेच भगवानसुद्धा आपल्या पूर्वजांचे तर्पण करतात. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.